नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, मी गणेश पाटील, कृषी विभाग बार्शी, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी या योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलवरती दिनांक 12 जून 2024 ते 23 जून 2024पर्यंत अर्ज मागवण्यात येत असून या योजनेअंतर्गत nano urea, nano DAP तसेच याशिवाय गोगलगाय नियंत्रणासाठी लागणारे मेटाल्डिहाईड या औषधाचाही पुरवठा करण्यात येणार आहे. याशिवाय फवारणीसाठी लागणारे स्प्रे पंपसुद्धा पुरवठा करण्यात येणार आहेत. तरी सर्व शेतकरी बंधूंनी महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभाग बार्शीच्या वतीनं आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. धन्यवाद.